स्पंदनांचा अर्थ येथे एकमेकांना कळावा, ही सकाळ रोज यावी, माणसाचा देव व्हावा. दीपावलीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री नाथाजी पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष, कोल्हापूर.
दिवाळी म्हटलं की सारे सण आपल्या परीने प्रत्येकजण साजरा करीत असतो. श्रीमंत लोक मोठ्या वाहनांची खरेदी, सोने, चांदी, कपडे अशी खरेदींची रेलचेल असते. फटाक्यांच्या आतषबाजीत दिवाळीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. घरासमोर रांगोळीचा सडा, घरावर विद्युत रोषणाई, दिवाळीची सुट्टी, पाहुण्यांचे आगमन, घरात गोकुळ अवतरलेलं, सर्वत्र आनंद आनंद दिसत असतो. ना कशाची चिंता, ना कशाचा तणाव अशी परिस्थिती सगळीकडे असते. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला ज्यांचा हातावर पोट आहे अशा माणसांना काम केल्याशिवाय रात्री जेवायला चार घासही मिळत नाहीत. अशा लोकांच्या आयुष्यातील दिवाळी म्हणजे रोजचेच मरण असते. अशा अवस्थेतही सर्व मंडळी दिवाळीचा सण त्यांच्या परीनं साजरा करण्याचा प्रयत्न करत असतात. सध्या ऊस तोडणीचा सीझन चालू आहे. अनेक कुटुंब परप्रांतातून आपल्या जिल्ह्यांमध्ये आले आहेत. मिळेल तिथे राहुटी उभी करून आकाशाचं छप्पर साकारून उघड्यावर संसार थाटला आहे. अगोदरच लॉकडाऊनमुळे दोन वेळच्या खाण्याची वनवा झाली होती. हाताला काम नसल्याने काही वेळा उपाशी राहण्याचा प्रसंगही बऱ्याचदा त्यांच्या आयुष्यामध्ये ओढवला होता. जगण्याची त्यांची धडपड न पाहण्यासारखी असते. समाजातील झगमगती दिवाळी पाहून उघड्यावर संसार मांडलेल्या कुटुंबातील मुलांचे डोळे भावूक होतात. त्यांच्या डोळ्याच्या कडा पाणावतात. दुसऱ्याची आलिशान दिवाळी साजरी होत असताना आपल्या आयुष्यात अशी दिवाळी कधी येईल का, अशी स्वप्ने रंगवत ही मुले दुसऱ्यांच्या दिवाळीत आनंद व उत्साहाचा सारा प्रसंग डोळ्यात साठवून ठेवतात. अशी समाजातील विषमता आज पाहताना मन उद्विग्न होते. अशा मुलांसाठी आपण त्यांच्या आनंदात सहभागी होण्यासाठी त्यांना दिवाळीच्या निमित्तानं गोडधोड फराळाचे कपडे, आर्थिक सहाय्य करणे गरजेचे असते. गरिबीमुळे हे लोक ऊन, वारा, पाऊस झेलत अव्याहतपणे काबाड कष्ट करून घामाचे दाम मिळवत असतात. मिळेल त्या तुटपुंज्या पैशामध्ये संसाराची सारी स्वप्न रंगवत असतात. सगळी स्वप्न त्यांची पूर्ण होतातच असे नाही, पण तरीही जिद्द, उमेद ढळू न देता आणि मेहनतीच्या जोरावर आयुष्यातला प्रत्येक दिवस आनंदानं घालवण्याचा प्रयत्न करीत असतात. मुलांच्या अंगावर जीर्ण झालेले कपडे, बापाच्या अंगात फाटकं बनियन, आईच्या अंगावर साधी साडी परंतु जीर्ण झालेली साडी, अशा अवस्थेमध्ये दिवाळीचा सण आज ना उद्या नशीब बदलेल या सकारात्मक विचाराने त्यांच्या आयुष्यात जगण्याची उमेद निर्माण करून जाते. पुरुषांच्या बरोबर महिलांनाही ऊस तोडणी कामावर, वीटभट्टीवर मजूर म्हणून काम करण्यासाठी जात असतात. आपल्या धनाच्या एकट्या मिळकतीवर संसार चालवणे अशक्य आहे ही भावना त्यांच्या मनात कायम घर करून राहते. अशा कुटुंबातील स्त्रियांसह सर्वजण काम करून कुटुंबाचा चरितार्थ चालवण्याचा प्रयत्न करत असतात. कधी थकवा आला तरीसुद्धा विश्रांती न घेता कामाच्या रहाटगाडग्यात स्वतःला गुंतवून घ्यायचं, कारण हातपाय हलले नाहीत तर पोटच्या भुकेचा प्रश्न आवासून पुढे असतो. अशा अनेक व्यथा सहन करणारी ही मंडळी समाजात आपणास दिसत असतात. अशा उपेक्षित कुटुंबांना दिवाळीचा आनंद उपभोगता यावा म्हणून सोशल सर्कल मल्टीपर्पज सोसायटीने भुदरगड तालुक्यातील व्हनगुत्ते येथे झोपड्या बांधून राहणाऱ्या ऊसतोड काम करणाऱ्या लोकांना दिवाळीनिमित्त फराळ, फटाके, जिलेबी, कपडे इत्यादी वस्तू देऊन त्यांच्यासोबत भोजन केले. सोसायटीच्या अध्यक्षा सौ सुमित्रा संदीप फराकटे, सचिव सौ रोहिणी सुभाष भोसले, सहसचिव प्रशांत भोसले, संतोष चव्हाण, सौ प्राजक्ता चव्हाण, सुनील देसाई, सचिन देसाई व श्री शिंदे यांनी उपस्थितांना फराळाचे व इतर साहित्याचे वाटप केले. त्यातून आपणास आनंद व्यक्त केला. यावेळी दिवाळीनिमित्त मिळालेला फराळ, कपडे, जिलेबी, फटाके, साड्या पाहून या गरिबांच्या चेहऱ्यावर आनंदाचा उत्साह दिसून आला. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आपण केलेल्या समाजकार्याचा आम्हास आनंद होतो, असे मत सोसायटीच्या अध्यक्षा सौ सुमित्रा फराकटे यांनी Live 24 तासशी बोलताना व्यक्त केले. ज्यांच्या घरात परिस्थितीने अंधार पसरला आहे अशा कुटुंबातील लोकांना मदतीचा हात देऊन त्यांच्या कुटुंबातील अंधार नाहीसा करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सोशल सर्कल मल्टीपर्पज सोसायटीचे कार्य आदर्शवत व इतरांना प्रेरणादायी असेच आहे. त्यांच्या या कार्याला Live 24 तासचा मानाचा सलाम. Live 24 ताससाठी गारगोटीहून अनिल पाटील.
शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नमस्कार, मी स्वरदा चंद्रशेखर फडणीस. Live 24 तास न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या मनस्वी शुभेच्छा. या दिवाळीमध्ये आपल्या आयुष्यात चैतन्य, आरोग्याचा प्रकाश नांदू दे. ही दिवाळी पर्यावरण पूरक साजरी होऊ दे. या दिवाळीत नात्यांची वीण घट्ट होऊ दे आणि उच्चतम विकसित समाजाची निर्मिती होऊ दे. पुनश्च एकदा सगळ्यांना दिवाळीच्या मनस्वी शुभेच्छा. धन्यवाद.
कोल्हापूर शहरासह जिल्ह्यातील गावाकडच्या घडामोडी सर्वात जलद पाहण्यासाठी Live 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.